राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे श्री राधे राधे श्री राधा राणी श्री. हे बघा, हे वास्तुशास्त्रानुसार हत्ती हे बरोबर आहे. यांची चरणाची हे बघा, उजवा पाय पुढे हत्तीचा, डावा पाय पाठीमागे. हे बघा, हे बघा, असं आहे बघा. तुम्हाला असं बघायचं असेल ते बघा, म्हणजे हत्तीच्या चरणावर पण असते. वास्तुशास्त्रानुसार घरात असंच हत्ती आला पाहिजे. म्हणजे लक्ष्मीचं लक्ष्मीचं स्वागत करताय. हे बघा, यांची सोंड कशी वरती आहे. राधे कृष्ण आहे बघा, चरणाचं आहे बघा. हा बघा, हा पाय पुढे की हा उजवा पाय पुढे आहे, डावा पाय पाठीमागे आहे बघा. हा उजवा पाय पुढे, डावा पाय पाठीमागे. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घरात असेच हत्ती हवे पाहिजे. म्हणजे लक्ष्मीचा लक्ष्मीचं स्वागत करताय. म्हणजे राधा राणी साक्षात लक्ष्मी माताच आहे ना. आणि आपलं गणपतीचं वाहन उंदीर, उंदीर मामा की जय आपण बोलतो ना. हे बघा, यांचं स्वागत करण्यासाठी या हत्ती आहे. म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायण आहे ना. कृष्ण भगवान साक्षात विष्णू आहे आणि राधा मात राधा राणी म्हणजे साक्षात लक्ष्मी. लक्ष्मी रा लक्ष्मी नारायण नारायण हरी श्रीमद नारायण नारायण.